नमस्कार, Parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आमची जी दुसरी शाखा आहे पश्चिम महाराष्ट्रात कराड येथे, त्या शाखेत नाव नोंदणी करणाऱ्यांसाठी हा खास व्हिडिओ बनवत आहे. दहावी बारावीचे जे मुलं मुली आहे त्यांना अर्जंट मुली भेटणं अवघड आहे. ज्यांना नोंदणी करायची असेल त्यांनी जर घाई असेल तर नाव नोंदणी करू नका. विनाकारण कुणाचाही कष्टाचा पैसा घेऊन आम्हाला काही माडी बांधायची नाही, श्रीमंत व्हायची इच्छा नाही. आमचा उद्देश आहे प्रत्येकाला योग्य असं स्थळ देऊन जमवण्याचा प्रयत्न करतो. कारण जिथं फसवणुकीचे प्रकार आहे तिथं अर्जंट चॉकलेट देऊन अर्जंट डुप्लिकेट मुलगी दाखवून पळापळीचे जे प्रकार घडतात तो प्रकार आमच्या कार्यातून आतापर्यंत झालेला नाही, यापुढेही होणार नाही. म्हणून आम्ही सांगतो का जर नाव नोंदणी करायची असेल दहावी बारावीच्या मुलांना तर त्यांच्यासाठी महिना लागन, चार महिने लागन, सहा महिने लागन, वर्षे लागन. कारण अशा कमी शिकलेल्या मुलींची संख्या फार कमी आहे आणि त्या मुली आपल्याला ज्या आहे त्याही आपल्याला पसंत करतील किंवा नाही करतील तेही सांगता येत नाही. हा फक्त काय आहे आपला प्रयत्न आहे. आम्ही फक्त सूचक आहे, आम्ही दाखवण्याचं काम करणार. आता पसंती त्यांची आली तर ते लग्न जमणार. म्हणून कुणीही निराश होऊ नये. आपल्या कार्य खूप मोठं आहे. महाराष्ट्रात Parth Maratha Vadhu Suchak kendraचं असं नाव आहे आणि त्या नावाला च्या बद्दल विश्वासानं लोक येतात. पण म्हणून हा व्हिडिओ याकरता केला तयार करत आहे की दहावी बारावी शिकलेल्या मुलांसाठी मुलींची संख्या कमी आहे. इतर इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलं पण भरपूर आहे, मुली पण भरपूर आहे. त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ निश्चित मिळेल अशी आम्ही खात्री देतो. कारण पश्चिम महाराष्ट्रातील माझ्याकडं भरपूर असे मुलामुलींची संख्या आहे आणि कराडमध्ये आता जी शाखा चालू केलेली आहे त्यात ही मुलामुलींची नोंदणी चालू झालेली आहे. उच्च शिक्षितांसाठी वेगळा ग्रुप, मुलांचा एक वेगळा ग्रुप आहे, मुलींचा एक वेगळा ग्रुप आहे. दोनच ग्रुप आहे. मुलांना मुलीचे बायोडाटे जातात, मुलींना मुलाचे बायोडाटे जातात. आम्ही पाठवलेले बायोडाटे सर्व ज्यांच्या योग्यतेप्रमाणे असेल त्यांनीच त्यांना संपर्क करावा. समजा दहावी शिकलेला मुलगा आहे, इंजिनियर मुलीला कॉल करून काही उपयोग होणार नाही. त्या योग्यतेचं स्थळ असेल तर त्यावेळेस त्यांनी त्यांना अवश्य कॉल करावा. तर अशा पद्धतीनं दोन ग्रुप तयार केलेले आहे पश्चिम महाराष्ट्रासाठी आणि अशा पद्धतीनं आम्ही बायोडाटे देण्याचा प्रयत्न करतो. जसं जसं नोंदणी येईल आणि त्याप्रमाणे तुम्हाला स्थळ आम्ही देण्याचं काम करू.
आता सांगली, सातारा, कोल्हापूर त्या पश्चिम महाराष्ट्रातील जे मुलं मुली आहे त्यांनी ब्याण्णव सत्तर सतरा झिरो नऊ नव्याण्णव हा महेश सरांचा नंबर आहे, त्यांच्याशी संपर्क करावा. तसेच ऑफिसचा नंबर तिथला ब्याण्णव सत्तर सतरा झिरो आठ अठ्ठ्याऐंशी ऑफिसला ज्या मॅडम आहे त्या मॅडमचा नंबर आहे. आता ह्या ज्या मॅडम आहे त्या नावनोंदणी केल्यानंतर तुम्हाला ग्रुपला ॲड करतील, तुमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ दाखवण्याचं काम करतील. मग फी भरल्यानंतर इत कुणालाही फोन न करता ज्या मॅडम ऑफिसमध्ये आहे त्या मॅडमशी संपर्क करा. परत एकदा नंबर घ्या, ब्याण्णव सत्तर सतरा झिरो आठ अठ्ठ्याऐंशी हा ऑफिस नंबर आहे. ऑफिसच्या नंबरवरच कॉल करा, जेणेकरून त्या तुम्हाला ग्रुपला ॲड करतील. सरांशी जर काही विचारपूस करायची असेल तर सरांशी कॉल करा आणि दोन्हीकडनंही समाधान नाही झालं तर माझ्याशी संपर्क करा, चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. आम्ही तिघा मिळून हे कार्य चालवत आहे. पण हे चालवत असताना कुणाची फसवणूक होऊ नये म्हणूनही हा व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर टायटल असावं, कारण लग्न जमन किंवा नाही जमन याची कुठलीही गॅरंटी वॉरंटी नसते. दाखवण्याचं काम आम्ही करतो. योगाचा भाग आहे, काहीचं जमतं काहीचं जमत नाही, पण आमच्या कार्यात कुणाची फसवणूक होणार नाही. खात्रीशीर स्थळ देण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे parth Maratha Vadhu var Suchak kendra. Chhatrapati संभाजीनगरला आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमली, पण आता पश्चिम महाराष्ट्रात नवीन शाखा आहे, थोडा वेळ लागेल. योग्य वेळ आली म्हणजे सगळ्याचेच लग्न जमेल, पण त्यासाठी तुम्हाला वेळ लागेल. ही ज्यांना घाई असेल त्यांनी नोंदणी करूच नका आणि ज्यांना खात्री असेल की यांचं कार्य खूप चांगलं आहे, आमचे यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघा, आमचं कार्य बघा, महेश सरांच्या बाबतीत मा माहिती घ्या, सगळं जर खात्री वाटली तर नोंदणी करा. पण खात्री देतो की जर इंजिनियर, डॉक्टर, उच्च शिक्षित मुलं मुली आहे त्यांना अनेक स्थळं आपल्या कार्यातून मिळतील. कारण आत्ताच आम्ही कराडच्या सांगलीच्या मुलासोबत छत्रपती संभाजीनगरच्या मुलीचं लग्न जमलं. तसेच छत्रपती संभाजीनगरची मुलगी भोर तालुक्यातली मुलासोबत एक लग्न जमलं पुणे जिल्ह्यातील. अशा अनेकांची लग्न आपण जमतोय, तेही या ग्रुपच्या माध्यमातूनच. तुमचेही लग्न जमेल, पण त्यासाठी वेळ लागेल. आज पैसे भरले न उद्या मुलगी दाखवा असं कुठंही होणार नाही. ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी फसवेगिरीचे प्रकार जास्त घडतात.
ही काही किराणा दुकान नाही, पैसे भरले जशी पाहिजे तशी वस्तू आणली. हे संबंध आहे, हा आयुष्याचा संबंध आहे. याला तुमची माहिती त्यांच्यापर्यंत जाणं, त्यांची माहिती तुमच्यापर्यंत जाणं आणि दोघांनाही जर योग्य वाटलं तर पुढं वाटचाल केली जाते. म्हणून ज्यांना घाई असेल त्यांनी अर्जंट, ज्यांना लग्न करायचं असेल त्यांनी नाव नोंदणी करूच नका. आणि ज्यांना वेळ असेल, ज्यांना खात्री असेल की इथं आपली फसवणूक होणार नाही असा ज्यांचा विश्वास असेल त्यांनीच नाव नोंदणी करावी. हा व्हिडिओ खास कराड या शाखेसाठी आहे. आणि ग्रुपला जॉईन करणाऱ्या ज्या मॅडम आहेत त्यांच्याशी संपर्क करा. ज्यांनी पैसे भरलेले आहे त्यांनी त्यांच्याशी संपर्क करा. संपर्क करून कदाचित फोन उचलला गेला नसेल किंवा ग्रुपला ॲड केला नसेल तर माझ्याशी संपर्क करा, काही हरकत नाही. मी तुम्हाला ग्रुपला ॲड करून घेईन आणि जसे जसे आमच्याकडे स्थळं येतील तसे तसे दाखवण्याचं काम करतो. आणि राहिला प्रश्न पश्चिम महाराष्ट्रातील मुलांसाठी तर झाला हा विषय, आणि मराठवाड्यातील मुलांसाठी तर सर्वांना माहीतच आहे, गेल्या दहा पंधरा वर्षापासून माझं कार्य आहे. मराठवाड्यातील अनेक मुलामुलींची लग्न जमली, भरपूर डाटा आहे, त्यांना काही प्रॉब्लेम येण्यासारखं नाही. पण आता कराडलाही प्रॉब्लेम येणार नाही, पण कराडला आता नवीन शाखा चालू केलेली आहे. थोडासा डाटा कलेक्ट होण्यासाठी वेळ लागेल, हा थोडासा वेळ द्या, निश्चित तुम्हाला तुमच्या योग्यतेचे स्थळ आम्ही देण्याचा प्रयत्न करू.